तुम्ही सगळे सच्चे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते आहात <प्थाँगा> आणि त्यामुळं माझ्यानंतर विकास लावंडे यांचं उत्तम भाषण होणार आहे बसवराज पाटील नागराळकर या ठिकाणी आलेले आहेत या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत त्या सगळ्यांचं मार्गदर्शन आपल्याला होईल आपल्या शहराचे अध्यक्ष तुषार भाऊ कामठे देवेंद्र तायडे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर पण आमच्या विधानसभेत महाराष्ट्राचे विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुनील गवाने बसवराज पाटील शेखर माने प्रकाश मस्के साहेब इम्रान शेख काशीनाथ जगताप सुलक्षणाताई शिलवंत बोसरी विधानसभेचे अध्यक्ष ज्ञानेश अल्लाट पूजा अल्लाट देवेंद्र तायडे माधवराव पाटील ज्योतिताई निंबाळकर सागर चिंचवाडे प्रशांत संगपाळ मयूर जाधव सर्वच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मान्यवर आणि बंधू भगिनीं आपल्या सर्वांना यापूर्वी बऱ्याच वेळेला भेटले मी भेटलेलो आहे बऱ्याच वेळेला मी आपल्याला सांगत आलो आहे की बूथची व्यवस्था सगळ्यांनी बघितली पाहिजे मला अपेक्षा होती की बूथमध्ये किती बूथ झाले याचा आढावा मगाशी ज्यांनी भाषण केलं कुणी केलं कुठे ते देतील पण मला काय तसं आढळलं नाही शेवटी आपण पक्ष बांधतोय काही लोक गेलेली असली तर नावमेद होण्याची कारण नाही कारण मतदार जागेवरच असतो त्या मतदारापर्यंत पोचणारी नवी यंत्रणा उभा करायला मी तुम्हाला सतत सांगतोय की बूथ कमिट्या करा आता हे मागे युवक राष्ट्रवादी काँग्रेस तो मागे बडो हम्पीचे हे म्हणतात आमच्या महिला अध्यक्ष इथं आहेत विद्यार्थी अध्यक्ष राज्याचे इथं बसलेले आहेत पण बूथ कमिटीच्याबद्दल कोणच बोलत नाही म्हणजे हे काही बरोबर आहे असं मला वाटत नाही तुम्ही जोपर्यंत बूथ कमिट्यापर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपणच आपली फसवणूक करून घेतोय असा त्याचा अर्थ गर्दी जमणं माणसं गोळा होणं हे महत्वाचंच आहे आज मोठी गर्दी तुम्ही जमवली पण निवडणुकीत मतदारापर्यंत पोचणारं सैन्य जर नसेल तर मग आपल्या या पक्षाच्या प्रचाराला तळागाळापर्यंत पोचवण्याची क्षमता आपली कमी होते म्हणून माझी पहिली विनंती आहे मी आता चार पाच वेळा पिंपरी चिंचवडला येऊन गेलो वेगवेगळ्या भागात माझी पहिली विनंती आहे की आपण सगळ्यांनी थोडंसं त्याकडे लक्ष द्या आता परत आलो की तुम्ही हिशेब दिला पाहिजे खरं म्हणजे जर तुम्ही या भोसरी विधानसभा मतदारसंघात काही बूथ बांधले असतील तर त्या बूथ कमिटीच्या सगळ्यांना आजच बोलवून आजच मेळावा घेण्याची संधी होती आपण मला म्हटलं की बारा तेरा दिवसांनी मिटिंग घेऊ आणि आम्ही तुम्हाला बोलवू आजच चान्स होता त्या सगळ्यांना बोलवून आपण सभा केली असती बूथ कमिट्या लवकर करा वेळ दौडत चाललेला आहे आपले उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे उभे राहणार आहेत मग अशी हिशेब सांगितला मागच्या विधानसभे लोकसभेच्या निवडणुकीत अमोल कोल्हे आणि समोरचे उमेदवार यांच्यात अंतर किती होतं आता हे अंतर तोडायचं आहे आपल्याला बद्दल प्रचंड सहानुभूती समाजात आहे त्याचा नक्की डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाजूनं फेवर ती बाब होणार आहे पण आपण पोचलो पाहिजे ना, ना मतदारांच्या पर्यंत त्यामुळं ते, ते काम तुम्ही कसं करणार हे जरा तुम्ही बुथ कमिटीचे शहराचे प्रमुख आहे ना तर दोन मिनिटं सांगा भाषण सोडून देऊ तुम्हीच सांगा मग आता काय आज आहे ना आपल्याकडे याद्या आलेल्या आहेत तर याद्या फोडलेल्या आहेत याद्या फोडलेल्या असताना आपल्याकडे नगरसेवक नाही कुणी हे सगळे नवीन पदाधिकारी असले तरी याद्या फोडल्यानंतर आपल्याला प्रत्येक बूथवर एक बुथ कमिटी अध्यक्ष नेमायचा आहे त्या बुथ चौसष्ट याद्या आहेत सगळ्या पिंपरी चिंचवड महापालिकेत एकूण बुथ किती एकूण सगळे मिळून तेराशे एक्याण्णव बूथ आहेत भोसरी विधानसभेत ह्याच्यामध्ये भोसरी विधानसभेमध्ये चारशे चौसष्ट याद्या आहेत चारशे चौसष्ट असतील अध्यक्ष नेमलेत का यादीमध्ये बारा प्रभाग आहेत त्याच्यामध्ये बारा अध्यक्ष निवडले गेले बारा अध्यक्ष निवडलेले आहेत त्याच्या अंडरमधलं काम आपण बारा आलेत काय हो आलेत ना बारा करा बारा प्रभाग पाठीमाग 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 यायच स्टेज हा इकडे इकडे इथ तीन जण पाठीमागे चार आहे अनिल भोसले हात वर करा ना मग अल्ताफ बाय शोल कांबळे हात वर करा ना तुम्ही भोसरी मधले भोसरी मधले लोकांनी वरती करा ना तुम्ही भोसरी मधले आहात म्हणून हात वर करा माझे या धंद्यात पांढरी झालेले तरी कस करण माझं म्हणणं काय शिटी मारणारा बूथ कोण आहे शिटी मारली त्याने उभं राहावं त्याने त्याने तर बूथ केलाय का याद्या फोडल्यात ना ते सगळ्या देऊन टाका त्याला तुम्ही नवीन याद्या घ्या <laughs> <laughs> एकदा आणि पंधरा दिवसाची काल प्रकाश अण्णांना मी सांगतो हा प्रकाश तारीख किती आहे आठ आहे तुम्ही तुषार तुषार भाऊ तुम्ही लिहून घ्या पंधरा दिवस म्हणजे किती तारीख तेवीस फेब्रुवारी याद्या नको <laughs> सांगतो मी सांगतो ना काय पाहिजे आपल्याला काय पाहिजे आपल्याला बूथ अध्यक्ष आणि बूथची कमिटी पाहिजे हां एका बूथवर दहा जण पाहिजेत हे चारशे किती चारशे चौसष्ट अध्यक्ष आणि त्यांच्या खाली किमान दहा जणांची जर अवघड असेल तो बूथ तर पाच जणही चालतील पण पाचशे आत नको एवढी बूथ रचना तुम्ही मला आता पंधरा दिवसात युवकांनी करून द्या आणि महिलांना माझी विनंती आहे की त्यांच्या बूथमध्ये दोन तीन दोन तीन महिला घाला प्रत्येक बूथमध्ये कमिटीमध्ये बूथच्या मग दहा मुलं आणि दोन तीन महिला अशी कमिटी करू आणि पंचवीस तारखेला तुम्ही बूथ कमिट्यांचा प्रभागवाईज प्रभागवाईज बैठका बोलवा दिवसभर बसा आणि बारा प्रभाग आहेत तर बारा बैठका बोलवा बारा प्रभागाची माणसं इथं आणून बसवायची मोजून वीस मिनटात अर्ध मोकळी करायची हजेरी घ्यायची प्रकाश आपा नाव घेतील आणि त्या नावाचा त्या लाईनीत त्या नंबरला माणूस बसला पाहिजे कळलं का बघू एकदा इम्रान काय आहे मोबाईल नंबर मेल आयडी मोबाईल नंबर माणूस तर येऊ दे इथं मोबाईल नंबर मेल आय डी होय ना थिअरी चांगली सांगताय तुम्ही पण प्रॅक्टिकल होईना झाले तर तुम्ही मोबाईल नंबर ब ठीक आहे मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी सहित त्याला जागेवर बसवा आणि बूथ नंबर पाच नाव घेतलं की पाच नंबरच्या बूथचे दहा जणं बारा जणं पंधरा जण दहा कमीत कमी पाहिजेत असावीत वीस असली तरी आनंद आहे पण ती एका लाईनीत बसलेली पाहिजे अशी सिस्टीमने बूथ कमिट्यांची मीटिंग प्रकाश अप्पा तुम्ही स्पष्ट बोलत जावा यांना हित कोणाला सांभाळायचं नाही ठामपणानं ना बोला आणि प्रभाग नंबर एक असेल तर त्याला एक नंबरला आत बोलवायचं त्या एका प्रभागात किती तीस असतील चाळीस असतील बुथ तेवढे लाईनीनं बसवायचे इथं पुढं बसले संपली मागचे दुसरे नंबर माग ओळीनं बघतील आणि सगळ्यांची रॅन्डम हजेरी घ्यायची कळ का पाच नंबरला जे नाव आहे ते त्या लाईनीत पाच नंबरलाच माणूस बसलेला असला पाहिजे म्हणजे मग तुम्हाला शोधायला सोपं जाईल किंवा त्याला उभं राहून सांगायचं तुझं नाव काय सांग आणि का ते तुम्ही इथं बघायचं तेच नाव आहे का खरेपणा खोटेपणा हा चेक करायचं ही जबाबदारी आपण तुषार कामठेजी थांबा त्या दिवशी विकास लावंडे तुम्ही पण थांबा तुम्हालाही माझ्या वतीनं खास हे प्रक्रियेसाठी विनंती आहे आणि ओ विद्यार्थी नेते तुम्ही पण थांबा <laughs> दोन्ही तुम्ही पण थांबा आणि मला कळलं पाहिजे की खरंच बूथ कमिट्या झाल्यात का, का? आता परीक्षा जवळ आलेली आहे एवढ्या दिल्यात जर आपण काम करणार असू तर आपल्याला माणसं नशिबाने जेवढी मतं देतील तेवढीच घ्यायची असं आम्ही कधी राजकारण केलेलं नाही त्यामुळं पवारसाहेबांचं नाव आहे त्यांची तपश्चर्या आहे हे सगळं जरी खरं असलं तरी ग्राउंडवर काम करणारी मुलं जोपर्यंत घरात जाऊन सांगत नाहीत पेट्रोल महागलं गॅस महागला अमकं झालं तमकं झालं जे काही पक्ष कळवेल ते खाली सांगायला मुलं खरी सिन्सिअरली तयार करा आणि हे जर व्यवस्थित झालं तर भोसरी विधानसभा मतदारसंघाचा पवारसाहेबांच्या उपस्थितीत एक जाहीर सभा ठेवू की जे चार हजार किती चौसष्ट चारशे चौसष्ट बुथ गुणिले दहा दहा तर दहा तर गुणा म्हणजे चार हजार सहाशे चाळीस एवढी माणसं खुडच्या टाकून आपण एक साहेबांना बोलून कार्यक्रम करून जगन्नाथ बापू शिवाळे साहेबांची वेळ घेऊन देतील आपल्याला आणि कोणत्याही परिस्थितीत हे काम पंचवीसला झालं की सगळ्यांना सांगायचं पवारसाहेबांना जी सभा आहे सगळ्यांनी यायला पाहिजे आणि एका व्हॉट्सअप मेसेजवर सगळे बूथचे अध्यक्ष चारशे चौसष्ट बोसरी विधानसभेचे हजर पाहिजेत एका मेसेजवर सगळ्यांना कळलं पाहिलं आज दिवसभरात काय काम करायचं अशी सिस्टीम जर तुम्ही लावली तर कोणीही उभा राहिलं दे, देशातला नेता इथं येऊन तरी काही प्रॉब्लेम नाही आपलं जमेल पण सगळ्यांनीच पदाच्या मागे लागायला लागलं लागायचं ठरलं तर मग पंचायत होईल त्यामुळे माझी विनंती आहे मी काही फार आता तत्वाचं भाषण करत नाही मेहबूबनं भाषण केलेलं आहे आणि मी गेल्यावर पाहिलं तर विकास लवांडे यांचं भाषण होऊ शकतं ते फार चांगलं भाषण करतात त्यामुळे मी असं एक करतो मी स्वतः आणि जगन्नाथ बापू शेवाळे आम्ही दोघं बाहेर चालत जातो आणि बाहेरून कडी लावतो आणि खरंच भाषण ऐकण्यासारखं असतं त्यांचं त्यांचे विचार जरा तुम्ही सगळे ऐका आणि तुमचं पूर्ण नाव काय तुम्ही कुठं राहता दापोडीला तर विवेक विष्णू विधाते यांना पंचवीस तारखेला काम फत्ते झाले असं सांगायचा फोन करायची संधी द्या आता विवेक विधाते फोन करणार म्हटल्यावर काम करायचंच नाही असं ठरवू नका हे <laughs> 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 आपल्यात गडबाजी एवढी आहे एकमेकाचा मत्सर एवढा वाढायला लागलाय की अरे आपली पार्टी कुठं आपण कुठं कसं पक्ष आहे ना पक्षाने एकदा निर्णय घेतला की विषय संपला पाहिजे आणि एकमेकाशी प्रेमानं वागा युवकांनी महिलांची, महिलांनी